हिवाळ्याच्या सीझनमध्ये नारियल तेलामध्ये याचे 2 थेंब मिळवून लावा. तुमचे पिचकलेले गाल फुग्यासारखे फुगून गोलमोटोल आणि सुंदर होणार. मग तुमचे गाल बिमारीने पिचकलेले राहू द्या किंवा कोणत्याही रिझनने पिचकलेले राहू द्या, तुम्ही एका रात्रीतच हवा भरल्यासारखे गोलमोटोल बनवू शकता. त्यासोबत तुमच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचे डाग धब्बे पडलेले आहे ते यांनी चालले जाणार आणि स्किन उजळायला लागणार. सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करायला पण विसरू नका. तर त्यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे 1 चम्मच नारियल तेल. हे स्किनला लाईटच नाही तर ब्राईटन पण बनवते. त्यासोबतच पिचकलेल्या गालाला सुद्धा हवा भरल्यासारखे गोलमोटल बनविण्यासही मदत करते. त्यासोबतच याच्यामध्ये ॲड करायचे आहे ते आहे vitamin E capsule. Vitamin E capsule, vitamin ईमध्ये काही अशी प्रॉपर्टी राहते, गालावरच्या मासाला आवरून टाईट बनवते आणि स्किनला सुंदर बनवते. व्हिटॅमिन ई कॅप्सूलला चांगल्याने मिक्स करून घेऊया friends. त्यासोबतच तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेल्या आहेत त्यालासुद्धा रिमूव्ह करते. त्यासोबतच पिंपलचे डाग, वांग्याचे डाग, उन्हामुळे पडलेले डाग असतील ते पण कायम रिमूव्ह होऊन जाणार. तर हे रेमेडी तुम्ही नक्कीच वापरा, एकदा तर नक्कीच ट्राय करा. तुम्ही स्किनला बघाल, तुमची स्किन आणखी उजळायला लागे, एकदम ब्राईटन व्हाईटन स्किन, कोरियनसारखी स्किन तुमची होऊन जाणार. यासाठी पण इथे घेतलेलं आहे खोबरेल तेल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूलला चांगल्याने मिक्स करून घेतलेला आहे. त्यासोबतच यामध्ये ॲड करायचे आहे ते आहे वॅसलीन. वॅसलीन आपल्या चेहऱ्याला गरमाहट देऊन आपल्या गालाच्या स्किनला जाडी बनवते, त्यामुळे आपले गाल फुगले, गुलगुले आणि गोबरे दिसतात. वॅसलीनमध्ये आहे शुद्ध पेट्रोलियम जेली, जे आपल्या स्किनला अतिशय सौम्य बनवते आणि गालाच्या स्किनला हायड्रेट ठेवते. सुंदर दिसण्यासाठी आकर्षक चेहरा असणं गरजेचं आहे. आकर्षक चेहऱ्यासाठी रेखीव डोळे, नाक, ओठाप्रमाणेच गालही सुंदर असणेही आवश्यक असते. ह्या तिन्ही इन्ग्रेडियंट्सला चांगल्याने मिक्स करायचे आहे आणि रात्री झोपायच्या अगोदर सर्क्युलर मोशनमध्ये आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायची आहे. मसाज तुम्हाला तोपर्यंत करायचे आहे जोपर्यंत हे तुमच्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब नाही होणार. तर रोज तुम्हाला तुमच्या स्किनवरती चांगल्याने मसाज करून अप्लाय करायचे आहे. ओव्हरनाईट ठेवा अँड then natural covers करा. chubbycheeks म्हणजे की फुगलेल्या गालामुळे आपल्या सौंदर्यात आणखी भर पडते. ज्या पण लोकांचे गाल बसलेले असतात ते लोक आपल्या डल लुकमुळे वैतागलेले असतात, पण आता हैराण होण्याची काही गरज नाही आहे, कारण तुमचेही गाल सुंदर नसतील तर तुम्ही पण त्यांना सुंदर बनवू शकता. हे इन्ग्रेडियंट्स वापरल्याने तुमचे गाल गोबरे व फुगून गुलगुलीत दिसणार. हे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला तुमच्या स्किनवरती चांगल्याने मसाज करून अप्लाय करायचे आहे. असं तुम्ही काही दिवसापर्यंत कंटिन्यू करा आणि तुमच्या गालामध्ये फरक बघा. I hope तुम्हाला व्हिडिओ चांगली वाटली असणार तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.